सर, आता आज झाले आहेत तुमचे 8 दिवस, अजून खातेवाटप होत नाही, एक आठवडा झाला. नेमकं काय गांभीर्याने आम्हाला समजून घ्यायचं आहे की कुठे अडलंय खातेवाटप? तुमची हरकत आहे शिवसेनेची की राष्ट्रवादीची नाराजी आहे?
नाही नाही नाही, कोणाची तिन्ही पक्षांची हरकत नाही आहे कोणाची. तिन्ही नेत्यांनी बसून काल सगळं ठरवलेलं आहे. कदाचित आज डिक्लेरेशन होईल असं आम्हाला वाटतंय. आत्ताच आम्ही मुख्यमंत्र्यांकडनं चहा पाणी नाश्ता करून आलेलो आहोत, त्याच्यामुळे आज होईल असं आम्हाला दिसतंय.
पण आज नक्कीच होणार आहे का? कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं होतं की शेवटच्या दिवशी आम्ही पालकमंत्री या विषयावरती संवाद साधू, चर्चा करू. त्यामुळे नेमकं काय काय अडलंय?
शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, ते ठरवतील आणि आमचे दोन्ही पक्ष दोन नेते असे तिघा जण जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे. मग आज पालकमंत्री घोषित करतायत, मंत्रिपद घोषित करतायत, खातेवाटप हे आज कदाचित डिक्लेअर होईल असं आम्हाला वाटतंय.
26 जानेवारीला रायगडचा झेंडा कोण फडकवणार?
रायगडचं पालकमंत्री.
असं वाटतंय आमच्या नशिबामध्ये असावं.
सर, रायगड पालकमंत्री पदावर याआधी देखील तुम्ही आक्रमक होता. रस्सीखेच मोठ्या प्रमाणात आहे, कारण स्वतः राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्या मुलगी त्या ठिकाणावरनं मंत्री आहेत आणि त्यांनी पालकमंत्री देखील होत्या, त्यांचा दावा सांगतायत. गेल्या काळात तुम्ही देखील एक मोर्चे बांधणी केली होती त्यांच्या विरोधातच पालकमंत्री पदासाठी, जरी तुम्ही एकत्र होतात तरी. आता काय रायगडचं पालकमंत्री?
आत्ता त्यावेळेला तर मी स्वतः मंत्री नव्हतो, आता मी मंत्री आहे. आणि आज जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी आम्ही सगळे आम्ही महायुतीतच आहोत त्यांना धरून, परंतु आम्हाला मिळावं ही आमची इच्छा आहे आणि मिळेल.
परिवहन मंत्री असतील का भरतशेठ गोगावले?
ते आत्ताच नाही सांगत, जरा दुपारनंतर.